आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी भारतीय जनता पक्षातर्फे माजी आमदार माननीय दिलीपभाऊ वाघ, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री मधुकर भाऊ काटे यांच्या प्रमुख उपस्थितीत महासंकल्प अभियानाअंतर्गत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्राप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पाचोरा शहरात अठ्ठावन्न, पिंपळगाव हरेश्वर पंचेचाळीस, भडगाव पंच्याहत्तर, नगरदेवळा बेचाळीस अशा एकूण दोनशे वीस रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना माजी आमदार माननीय दिलीपभाऊ वाघ व माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय मधुकर भाऊ काटे यांच्या हस्ते सर्टिफिकेट देण्यात आले. या रक्तदान शिबिरासाठी जळगाव येथील संजीवनी रक्तपेढी व नगरदेवळा येथील भवर रक्तपेढी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी नानासाहेब संजय वाघ अध्यक्ष, गोविंद शेलार पिंपळगाव मंडलाध्यक्ष शोभाताई तेली, जिल्हा चिटणीस ज्योतिताई भांबरे, माजी पंचायत समिती सभापती सुभाष तुकाराम पाटील, माजी पंचायत समिती सभापती बन्सी बापू पाटील, माजी पंचायत समिती सभापती अनिल धना पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती N C Patil, market committee सदस्य विजय कडू पाटील, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप भाऊ पाटील, जिल्हा चिटणीस प्रमोद सोमवंशी, कोषाध्यक्ष कांतीलाल ज्येष्ठ जैन, ज्येष्ठ कार्यकर्ता आघाडी किशोर संचेती, शिवदास पाटील, शहराध्यक्ष नंदू सोमवंशी, मुकेश पाटील, तालुका उपाध्यक्ष शरद अण्णा, गोपाळ पाटील, योगेश माळी, पिंटू भांबरे, व्ही टी जोशी, भागवत महालपुरे, प्रकाश एकनाथ पाटील, सतीश चौधरी, हरुणदादा देशमुख, योगेशदादा पाटील, भूषण वाघ, ललित वाघ, श्री कोमल वाघ, गौरव वाघ, ॲडव्होकेट दीपक पाटील, विनोद पाटील, पिंटू राजपूत, ॲडव्होकेट अविनाश सुतार, अजय अहिरे, गणेश पाटील, रेखाताई देवरे, सरलाताई पाटील, निलिमा पाटील, कल्पनाताई पाटील, प्राध्यापिका डॉक्टर सुनीता गुंजाळ, प्राध्यापिका सौ जयश्रीताई वाघ, सपना सूर्यवंशी, गायत्री क्षीरसागर, रणजित पाटील, प्राध्यापक डॉक्टर माणिक पाटील, हेमराज पाटील, प्रकाश चौधरी, भगवान मिस्त्री, धर्मराज पाटील, अनिल देवरे, सतीश देशमुख, संदेश पवार, संजय राठोड, गुलाबराव पाटील, माणिक शिंदे, महादू कोकणे, प्रदीप वाघ, अली पेंटर, निवृत्ती सूर्यवंशी, डॉक्टर वासुदेव वले, राजेश मांडोळे, प्राध्यापक नितीन पाटील, विनोद महाजन, वसंत गीते, अविनाश सोमवंशी, शांतीलाल तेली, प्राध्यापक अतुल सूर्यवंशी, प्राध्यापक महेंद्र महाजन, निलेश पाटील, वसंत पाटील, महेश माळी, ललित पाटील, गणेश पाटील, प्राध्यापक प्रदीप पाटील, कुलदीप पाटील, गोलू पाटील, महेश नेरपागर, मनोज पवार, उमेश माळी, बंटी पाटील इत्यादी सर्व उपस्थित होते. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.